प्रत्येक घराघरामध्ये आज वारणा ब्रँडच्या या ऐतिहासिक क्षणाला साक्षीदार होण्यासाठी आज आपण सगळे इथे उपस्थित आहोत आणि तुम्ही आज सगळे जे उपस्थित आहात त्या सर्व मान्यवरांचं, सहकारी बांधवांचं, प्रमुख पाहुणे आणि वारणा ब्रँडमधल्या प्रत्येक सदस्याचं आज मी या कार्यक्रमाची निवेदिका पूनम चांदोरकर मनापासून स्वागत करते. कारण आज इथे फक्त आपल्या मान्यवरांची उपस्थिती नाहीये, तर विश्वास आहे, आपुलकी आहे आणि सहकाराची एक ऊर्जा ही इथे एकत्रित आलेली आहे. आणि म्हणूनच हा सगळा हॉल इथे इतका भरलेला छान सुंदर पद्धतीने या इतिहासाचं आज या ब्रँडच्या लॉन्चच्या साक्षीसाठी आपण इथे जमलो आहोत. आता तुम्ही घेऊ शकता वारणा कंपनीच्या नव्या उत्पादनाचा आस्वाद. वारणा कंपनीची आइसक्रीम अधिकृतपणे लॉन्च करण्यात आली आहे. गेल्या 60 वर्षापासून दूध व दुग्धजन्य पदार्थाच्या बाजारात आपली भक्कम ओळख निर्माण करणारी वारणा कंपनी आता आईस्क्रीमच्या बाजारात प्रवेश करत आहे. मीडिया आणि डिस्ट्रीब्युटरच्या उपस्थित या आईस्क्रीमचे उद्घाटन करण्यात आले.
और हमारे लिए आइसक्रीम एक बहुत ही प्रेस्टीजियस प्रोडक्ट है. वारणा दूसरे के लिए आइसक्रीम बनाती रही, लेकिन हम लोगों ने प्लान किया कि हमारे ब्रांड में क्यों नहीं. सो हम लोग बहुत एक्साइटेड हैं कि आज हम मुंबई में Warna Ice Cream उपलब्ध कराने जा रहे हैं. आज के बाद उपलब्ध रहेगा. और हमारे पास जो एक्सपीरियंस है फ्रोज़न प्रोडक्ट जैसे श्रीखंड का, हम हर जगह पर बेचते हैं. सो वो हमारे लिए बहुत ही, I think कि वो हमारे लिए बहुत ही एक सपोर्ट रहेगा आइसक्रीम को फैलाने में, कस्टमर तक पहुंचाने में.
दुग्धजन्य पदार्थाच्या बाजारातील अग्रगण्य कंपनी जेव्हा नवीन क्षेत्रात उतरते तेव्हा तिची तयारीही तितकीच भक्कम असते. मग ती गुणवत्ता चाचणी असो किंवा पुढील 5 वर्षांसाठी व्यावसायिक योजना असो.
नाही आहे, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की आम्ही 60 वर्षापासून या धंद्यामध्ये काम करत आहे आणि हा बिझनेस आम्हाला काही नवा नाही आहे आणि काही नामांकित ब्रँडचे आम्ही आइसक्रीम ऑलरेडी बनवत आहे. त्यामुळे आईस्क्रीममध्ये काय पाहिजे, लोकांना टेस्ट कशी पाहिजे, त्यांची मागणी काय आहे, सप्लाय कसा पाहिजे करायला किंवा इव्हन कॉम्पिटिटरचे प्राईस स्ट्रक्चर काय आहे आणि त्यांचं कॉम्बिनेशन काय आहे, हे सगळे आम्हाला अवेअर आहे. त्यामुळे कोणत्या प्रकारचं आमच्यावरती कुठल्याही प्रकारचं प्रेशर नाही आहे.
हम लोगों ने 5 साल में 100 करोड़ का कैटेगरी, आइसक्रीम कैटेगरी डेवलप करने का प्लान किया हुआ है. और जैसे आप जानते हैं कि आइसक्रीम में it's a spontaneous product.
लोग को खाने की इच्छा हो जाती है, उसी समय अवेलेबल रहना चाहिए. सो हर जगह पे लोग ऐसा बोलते हैं कि जिसका मार्केट में जितना ज़्यादा फ्रीज रहेगा उतना ज़्यादा आइसक्रीम बिकेगा. सो हम लोग जो है फ्रीज अवेलेबल कराने का हर साल नया नया हम लोग, अभी हम लोग ने 300 से शुरू किया है, 300 रिटेलर ऐड कर रहे हैं और 11 डिस्ट्रीब्यूटर. सो ये हम कम से कम 3000 रिटेलर हम लोग करेंगे 5 इयर्स में. तो ये हमको 3000 रिटेलर्स जो है, जहाँ पे हमारा फ्रिज होगा, सिर्फ वारणा का प्रोडक्ट मिलेगा, वारणा आइसक्रीम मिलेगा, वो मुझे 100 करोड़ तक लेके जाएगा. ये मेरा रोड प्लान है.
वारणा कंपनीने आपली वितरण व्यवस्था अत्यंत विचारपूर्वक उभी केली आहे. प्रत्येक डिस्ट्रीब्युटरकडून किमान 25 लाख रुपयाची गुंतवणूक अपेक्षित आहे आणि हेच डिस्ट्रीब्युटर्स वारणाची आइसक्रीम दुकानं आणि ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहेत.
आइसक्रीम बिजनेस जो है वो basically it's a very very difficult to handle. Every distributor can not be a ice cream distributor. इसके लिए इन्वेस्टमेंट लगता है, जैसे उनको कोल्ड स्टोर होना चाहिए, उनको फ्रिज में इन्वेस्टमेंट करना चाहिए, उनके पास रेफ्रिजरेटेड गाड़ी होना चाहिए. तो मेरी क्राइटेरिया यही रही कि कौन आदमी ये सब चीज़ अवेलेबल करा सकता है हमारे लिए. तो मिनिमम 25 लैक्स का इन्वेस्टमेंट होता है यदि एक कोई आइसक्रीम का बिजनेस बड़ा लेवल पे शुरू करना चाहता है या फिर भविष्य को देख के करता है कि हम अभी शुरू में भले कम बिजनेस कर रहे हूँ, बट ये सब तो चाहिए ही मुझे बड़ा होने के लिए. So investment criteria is the first and same time हम लोग ये भी देख रहे हैं कि उसमें उत्साह कितना है. पैसा लगाने के लिए बहुत लोग तैयार हो जाते हैं, लेकिन पैसा लगा के फिर मेहनत नहीं करते. सो उत्साह भी जानना जरूरी है. तो ये दो क्राइटेरिया, इन्वेस्टमेंट, उत्साह और इस यदि एक्सपीरियंस है तो सोने पे सुहागा.
आईस्क्रीममध्ये डिस्ट्रीब्युशन आम्ही म्हणजे निवडत असताना मेजरली त्यांना ह्या क्षेत्रातला अनुभव आहे का बघितलं की आम्ही जे आमचे आता सध्या दूध आणि दुग्ध पदार्थाची विक्री करतात ह्या लोकांच्या बरोबर आईस्क्रीम ज्यांनी प्रामुख्याने काम केलेलं आहे, ज्यांना ह्या आईस्क्रीमचा अनुभव आहे, अशा लोकांना आम्ही पहिल्यांदा प्रेफरन्स दिलेला आहे.
नवी मुंबईपासून सुरुवात करून संपूर्ण मुंबई, महाराष्ट्र आणि पुढे राज्याबाहेरही आइसक्रीम पोहोचवण्याची तयारी आहे. कारण वारणा कंपनीचं प्रसिद्ध चविष्ट श्रीखंड आधीच लोकांच्या पसंतीस उतरलेलं आहे.
सप्लाय चेन आमची ऑलरेडी आहे सगळी. आमच्याकडे जे डिस्ट्रीब्युशन चॅनल आहे, आमच्याकडे आईस्क्रीमसाठी जे कोल्ड चेनची आवश्यकता आहे त्या गाड्या, व्हेकलची अरेंजमेंट आमच्याकडे सगळी आहे. त्यामुळं सप्लाय चेनमध्ये किंवा डिस्ट्रीब्युशनमध्ये आम्हाला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. आमच्याकडे पूर्ण एक मार्केटिंगची टीम आहे आणि ऑलरेडी वेगवेगळ्या दूध आणि दुग्ध पदार्थाच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला अशी काय कोणती डिस्ट्रीब्युशनमध्ये अडचण येणार नाही आहे.
जो नवी मुंबई में हमारा हर एक प्रोडक्ट अवेलेबल है. वैसे तो हम हर जगह अवेलेबल हैं, मुंबई के हर एक कोना में हमारा श्रीखंड मिलता है. सो हमारा जो मार्केट शेयर है श्रीखंड में करीब करीब 90% है, 90% जैसा है नवी मुंबई में। बाकी के जगह में हम लोग करीब करीब 50% के अबव हैं। सो हर जगह अवेलेबल है आइसक्रीम। हम मुंबई में हर जगह विद इन 6 मंथ्स में हर जगह अवेलेबल हो जाएंगे।
जेव्हा एखादी नामांकित कंपनी नवीन उत्पादन बाजारात आणते तेव्हा मार्केटिंगसाठी काही आव्हानं आणि ठोस योजना असतात. यासाठी अनुभवी मार्केटिंग टीमची नियुक्ती करण्यात आली आहे.
वारणा हे 50-60 वर्षांपासून मार्केटमध्ये ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड आहे आणि जो विश्वास आणि जी चव मार्केटमध्ये त्यांनी इतक्या वर्षामध्ये नाव कमवलेलं आहे आणि तीच आता टेस्ट आईस्क्रीममध्ये घेऊन येत आहेत आणि ते लोकांनी त्याची टेस्ट करावी, लोकांनी यांच्यासोबत जोडले जावे, ज्याच्यामुळं मार्केटमध्ये आता जी प्युरिटी आहे किंवा जो ट्रस्ट आहे तो अजूनही द्विगुणित होईल.
बहुत सारे मीडिया हैं, प्रेस मीडिया है, टीवी मीडिया है, सोशल मीडिया है। सो हम लोग सारे मीडिया को ट्राई करेंगे। सारे मीडिया को ट्राई करके हमारा जो आइसक्रीम का प्रोडक्ट है उसको घर घर तक, कंज्यूमर तक पहुंचाने का कोशिश करेंगे। और साथ में वारणा को बहुत ज़्यादा प्रचार करने की ज़रूरत नहीं है, उसका नाम ही काफ़ी है। और यदि किसी को पता चलेगा कि हमारे आसपास में Warna Ice cream आ गया है तो वो एक बार ट्राई करने का कोशिश ज़रूर करेंगे।
कंपनीचे जनरल मॅनेजर श्री अशोक कुमार सिंग आत्मविश्वासाने भारलेले आहेत. त्यांचा दावा आहे की डिस्ट्रीब्युटर लवकरच आपली गुंतवणूक परत मिळवून नफा कमवायला सुरुवात करतील.
उनका जो इन्वेस्टमेंट है, जितना यदि वो बिजनेस अच्छा से कर लेते हैं जो मेरा प्लान है, तो उनका इन्वेस्टमेंट 1.5 से 2 साल में निकल जाएगा। उसके बाद वो प्रॉफिट में आ जाते हैं।
आता कसं आहे की ही जी मी कंपनीकडनं ॲसेसचं जे काम चालू केलं 20 वर्षा अगोदर, की त्यांची क्वालिटीमुळे चालू केलं. बाकी कंपन्यांची क्वालिटी आणि वारणाच्या क्वालिटीमध्ये खूप फरक आहे. त्याच्यासाठी मी चालू केलं आणि काय एव्हरेजप्रमाणे आपलं 2 करोडपर्यंत इन्व्हेस्टमेंट आहे. आता चांगल्या प्रकारे चालू आहे सगळ्या गोष्टी.
मी वारणाच्या मिल्क आणि मिल्क प्रॉडक्टची डिस्ट्रीब्युटर आहे. त्यामुळे मिल्क आणि मिल्क प्रॉडक्ट माझ्याकडे होते आणि ज्या वेळेला समजलं की वारणा आईस्क्रीम क्षेत्रात उतरतंय, तर जर दुधाची क्वालिटी एवढी चांगली आहे, त्यामध्ये एवढी काळजी घेतली जाते, तर नक्कीच आईस्क्रीममध्ये देखील त्याच प्रमाणात काळजी घेतली जाणार. आणि आत्ता मी आईस्क्रीम टेस्ट केलं, पण याच्या आधीच मला माहिती होतं की वारणाच्या आईस्क्रीमला खरोखर नॅचरल टेस्ट असणारच. आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते, माझा मुलगा बेल्जियमला आहे. मी त्याला म्हटलं होतं येताना बेल्जियम चॉकलेट घेऊन ये म्हणून, पण इथे मी बेल्जियम चॉकलेट आईस्क्रीम खाल्लं आणि त्याची टेस्ट आता मी त्याला एक्सप्लेन करणार आहे. म्हणजे फक्त इंडियन फ्लेवरच नाही, तर काहीतरी नाविन्य वारणाने त्याच्यामध्ये देखील आणलेलं आहे.
त्यामुळे असा विचार केला मी की इतर आईस्क्रीममध्ये, काही आईस्क्रीममध्ये थोडंसं असं आईस वगैरे असं असतं किंवा फ्लफी असतं, ते नाही. अतिशय बेस्ट टेस्ट आहे. आत्तापर्यंत मी 3-4 टेस्ट आईस्क्रीमच्या केलेल्या आहेत इथे. त्यावेळेला मी नक्की डिस्ट्रीब्युटरशिप घेतली आहे. त्यातून जे काय प्रोडक्शन आहे किंवा जो काय सेल आहे तो वाढवण्याचा अधिकात अधिक प्रयत्न करणार.
वारणाचं मी 30 वर्षापासून, 35 वर्षापासून काम करतो आहे आणि वडिलांनी जे केलं तेच मी पुढे करतो आहे, पण मी एक उत्साहाने करतो आहे त्याला आणि त्यामुळे सेल पण मला ब्रँड चांगला आहे आणि आमचंही नाव तिथे चांगलं आहे, मुरबाडकर. तर त्या दृष्टीने आम्ही दोघं ब्रँड मिळून वारणाला खूप उंच शिखरवर नेलेलं आहे कल्याणमध्ये.
आईस्क्रीम बनवण्यापूर्वी वारणा कंपनीने अनेक दुग्धजन्य उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवली आहेत.
वारणा में आप जो भी प्रोडक्ट सोचिए दूध के, वो सारे प्रोडक्ट हमारे पास हैं। जैसे दूध है, दही है, श्रीखंड है, टेट्रा मिल्क है, टेट्रा लस्सी है, चीज़ है, अभी आइसक्रीम ऐड हो गया, छाछ है, लस्सी है, पेड़ा है, गुलाब जामुन है, रसगुल्ला है, मतलब हर टाइप का जो आप सोचिए, हर टाइप का प्रोडक्ट हमारे पास अवेलेबल है।
सुमारे 60 वर्षात वारणाने आपला स्वतंत्र बाजार निर्माण केला आहे. उत्तम गुणवत्तेमुळे कंपनीने आपली एक वेगळी ओळख निर्माण केली असून हळूहळू आपले व्यावसायिक पंख कंपनी विस्तारत आहे.